अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज सतरा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु लेकराची माय भाग तीन. हे गुरुराया, ज्याची आस लागली तो तू ध्यास पुरवलास. प्रत्येक भक्ताला कळून आले आहे गुरु म्हणजे धनाची पेटी सापडलेली आहे. म्हणूनच मनाची धुनी करण्यासाठी त्याला अळवावा. जनी मनी ध्यानी तोच श्री गुरु असावा. आकाश मोजणे, मनाला पाहणे, पण तेथे अस्तित्वच नसणे असा तो ना अंत आहे, असा तू अनंत आहेस. संसाराचा धंदा जन्मभर केला तरी मेल्यावरही लाभायचा नाही. संसाराच्या दुःखाने पिडला तरी संसारातून निवृत्त होणे अवघड आहे. प्राणी जन्मास आला, काय केले त्याने? तो आला आणि त्या मार्गाने व्यर्थ शिरून गेला. श्री गुरूंचा आदेश श्रवला असता तर काळ दश दिशास पळून गेला असता, पुनरपी खेट्यास पडले नसते, अर्थात चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या. म्हणून साधू सज्जनांनी गुरूंचीच बात श्रवण करावी, आचरणात तीच आणावी, त्यातच कल्याण आहे. पदरी काही पुण्य होते म्हणून गुरुकृपा लाभली आणि इच्छेप्रमाणे लाभ झाला तरीही मी अज्ञान मतिमंद आहे, मी विषयाचा छंद अगाध आहे मला. पूर्व पुण्याईने यशवंता तू कृपेचा आनंद दिलास. कलियुगात जसा सत्यवान तशी सावित्री आहे. धर्म भ्रष्ट करून जन्म नको वाटतो आम्हा, असे श्री गुरु म्हणतात. त्या पतिव्रतेचा महिमा काय वर्णन करावा. शंभराला एकच उणा असतो तरीही म्हणते मला सावित्री म्हणा. स्वतः नटते मात्र भरपूर, पण गाढव शृंगारले कोडे तरी ते काय घोडे होणार आहे का? भगवंत म्हणतो मला का कोडे घालता? हा बुवा तिन्ही जगाचा स्वामी आहे, त्याला सोयरे सुतक नाही, कारण निर्मितीचे केंद्र मी आहे, नाशास कारण मी आहे. मला वेळा विटाळ कसा अडवाई? म्हणून निर्वाणी गोविंद वैद्य आठवावा, तो श्री गुरु औषध देतील.
पीडेला बरे करतील, इतरांचा संबंध राहत नाही. माझ्या कर्माचे भोग म्हणून हा रोग माझ्या मागे लागला आहे. श्री गुरु योगाने तो निशंक होईल यात संशय नाही. अशा विश्वासाने श्री गुरूंची चरणे धरलेली आहेत. तारणे अथवा मारणे तुझ्याच हाती आहे. श्री गुरु काही बोलतात, मग मात्र शिष्य जागेवर येतो आणि म्हणतो, तुम्ही माझे ताराव असताना मी कोणाकडे तोंड पसरू? न न बोलता तू दुःख भ्रांती फेडलीस, न चालता तू जग पाहतोस, तुझ्या योगाने स्फूर्ती स्फुरते. अशा सद्गुरु यशवंत बाबांना माझा नमस्कार असो. योगियांची रीत उफराटी असते. पश्चिम तटाला जायचे असेल तर ते पूर्व तट धुंडाळत असतात. अशा धाटणीने ते राहतात. यामध्ये विज्ञान केवळ चर्चा करू शकते, पण हे भक्तांचे जीवन असते आणि गुरूंची गोष्ट तर सत्यच असते. घार हिंडत हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी, हरणी पाडसासी माता लेकुरासी. अशा प्रेमाला श्री गुरुराया तू आम्हास देत असतोस. तुझ्या ऋणातून कसा तीर्ण होऊ हेच मला कळत नाही. केवळ मी म्हणू शकतो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.